पृथ्वीचे वयोमान मोजण्याचा प्रथम प्रयत्न कोणी केला? अलीकडे पृथ्वीचे वयोमान मोजण्याच्या अनेक नवनवीन पद्धती वापरल्या जात आहेत. आणखी नव्या पद्धती सुचविल्याही जात आहेत. परंतु इसवी 1656मध्ये अशर नावाच्या एका आयरिश आर्चबिशपने सांगितले की त्याने पृथ्वीचे वयोमान मोजले आहे. त्याने कोणती पद्धत वापरली हे सांगताना तो म्हणाला, मी बायबलमधील व्यक्तींचे आयुर्मान अगदी ॲडमच्या वायुमानापर्यंत एकेकात बेरीज करून वाढवत गेलो. त्याचा प्रयत्न असे दाखवतो की पृथ्वी इसवी पूर्वी 4004 वर्ष इतकी जुनी आहे. 19व्या शतकातील शास्त्रज्ञ सांगतात की खडक कसे तयार झाले आणि कसे बदलत गेले यावरून पृथ्वी लक्षावधी वर्षाइतकी पुरातन असल्याचे दिसून येते. 20व्या शतकात शास्त्रज्ञांनी खडकावर आढळणाऱ्या रेडिओ ॲक्टिव्ह घटकाच्या अनुरोधाने हा शोध घेण्याचे प्रयत्न केले आहेत. सध्या असा समज रूढ आहे की 4600 दशलक्ष वर्ष एवढे पृथ्वीचे आयुर्मान असावे. धन्यवाद.